दिल्लीच्या हवेत थोडा बदल घडवून आणायचा आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. दिल्ली सरकारने हवा स्वच्छ करण्यासाठी आणि पाण्याच्या तुटवडीवर मात करण्यासाठी एक भन्नाट प्रयोग सुरू केला आहे, ज्याला म्हणतात Cloud Seeding. Cloud Seeding म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ढगांमध्ये जादूची धूळ टाकून त्यांना पाऊस पाडायला भाग पाडणं. पण ही जादू काही जादूटोणा नाही, तर विज्ञानावर आधारित आहे. या धुळीत असतात सिल्वर आयोडाईड, मीठ आणि इतर पदार्थ, जे ढगांमध्ये पाण्याच्या वाफेला चिकटून थेंब तयार करायला मदत करतात. जेव्हा हे थेंब मोठे होतात तेव्हा ते पाऊस म्हणून जमिनीवर पडतात. दिल्लीसाठी हा प्रयोग खूप महत्त्वाचा आहे, कारण शहरात प्रदूषण इतकं वाढलंय की श्वास घ्यायला देखील त्रास होतोय. आता सरकारने तीन पॉईंट एकवीस कोटी खर्च करून चार जुलैपासून पाच दिवसांसाठी या प्रयोगाला सुरुवात करणार आहे. या मोहिमेत खास बदललेले विमान दिल्लीच्या बाहेर ओलसर ढगांमध्ये हे पदार्थ सोडणार आहे. या छोट्या छोट्या प्रयोगांनी दिल्लीच्या हवेत थोडा फरक पडेल आणि प्रदूषित हवा स्वच्छ होईल अशी आशा आहे. Cloud Seeding खरंच काम करते का? तर हो, थोड्या प्रमाणात नक्कीच. जगभरात चीन, अमेरिका, ऑस्ट्रेलिया यासारख्या देशांनी याचा उपयोग करून पाऊस आणि बर्फ वाढवला आहे. योग्य ढग आणि हवामान असताना पाऊस पाच ते पंधरा टक्क्यांनी वाढू शकतो. पण लक्षात ठेवा, ढग आधीपासूनच असले पाहिजेत, नाहीतर काहीच होणार नाही. या तंत्रज्ञानात काही अडचणीही आहेत. हे महागडे आहे आणि काही लोकांना तर सिल्वर आयोडाईड सारख्या रसायनांचा पर्यावरणावर परिणाम होण्याची भीती देखील आहे. पण वैज्ञानिक म्हणतात, योग्य प्रमाणात जर याचा वापर झाला तर ते नक्कीच सुरक्षित आहे. तर दिल्लीचा हा प्रयोग एक नवा मार्ग आहे प्रदूषण आणि पाण्याच्या तुटवडीशी लढण्यासाठी. जादू नाही, पण विज्ञानाची एक ताकद आहे.